बलात्कार झाला आणि तिला मारून टाकणाऱ्या या नरा नराधमाचा पहिले आम्ही जाहीर निषेध करतो. भारतीय राज्यघटना सांगते, मुलाचे म्हणजे राष्ट्राचे सर्वोच्च कर्तव्य. चार वर्षाच्या बालिकेवर अमानुष अत्याचार व हत्येला संविधानविरुद्ध आणि मानवी हक्काचे घोर उल्लंघन घोषित करा. कलम एकोणचाळीस एफ व एक्कावन्न ए ई च्या आधारावर तत्काळ फाशीची संविधाननिष्ठ मागणी आदर्श मल्हार बहुजन सेना चे संस्थापक अध्यक्ष कविताताई अभिलाल दादा देवरे यांनी केली आहे. मालेगाव तालुक्यातील डोंगराडे गावात चार वर्षाच्या निरागस बालकेवर झालेल्या अमानुष अत्याचार, बलात्कार आणि निर्घृण हत्येच्या घटनेने संपूर्ण महाराष्ट्र नव्हे तर संपूर्ण देश हादरला आहे. या घटनेला मानवतेला लज्जास्पद ठरवणारे कृत्य म्हणत आदर्श मल्हार सेनेच्या अध्यक्ष कविताताई अभिलालदादा देवरे यांनी भारतीय राज्यघटना, भारत भारतीय दंड संहिता, P O C S O कायदा आणि संयुक्त राष्ट्र मानवाधिकार आयोग यांच्या सर्व कठोर कलमांचा वापर करून आरोपीला तात्काळ फाशीची शिक्षा देण्याची जोरदार मागणी केली आहे. भारतीय राज्यघटनेतील सर्वात कठीण कलमांचा आधार कविताताई अभिलालदादा देवरे यांनी नमूद केले. ही घटना थेट खालील घटनांच्या अधिकारांवर भंग आहे. कलम क्रमांक चौदा, कायद्यापुढे समान न्याय. कलम क्रमांक पंधरा तीन, स्त्रिया व मुलांसाठी विशेष संरक्षण. कलम एकवीस, जीवनाचा मूलभूत अधिकार. कलम क्रमांक एकोणचाळीस एफ, मुलांचे संरक्षण. कलम क्रमांक एकवीस ए ई, स्त्रियांचा मान राखणे ही नागरिकांची जबाबदारी आहे. राज्यघटनेतील या कलमानुसार बालकांवर अत्याचार हा राष्ट्रद्रोह गुन्हा नोंद आहे. I P S C plus P O C S O अंतर्गत आरोपीवर लागणारी सर्व कठोर कलमे जगातील सर्वात कठोर कायदे. कविताताई अभिलालदादा देवरे यांनी नमूद केले की आरोपीवर खालील जगातील सर्वात कठोर दंडापैकी दंड लागू होतो. भारतीय दंड संहिता I P S C I P S C तीनशे दोन, खुनाबद्दल मृत्यूदंड. I P S C तीनशे शहात्तर ए बी, बारा वर्षापेक्षा कमी वयाच्या मुलीवर बलात्कार एन अनिवार्य फाशी. I P S C तीनशे शहात्तर ए, बलात्कारामुळे मृत्यू एन थेट फाशी. I P S C तीनशे त्रेसष्ट, अपहरण. I P S C तीनशे शहात्तर ए, अल्पवयीन मुलीचे शोषण. I P S C दोनशे एक, पुरावा नष्ट करणे. P O C S O कायदा दोन हजार बारा.
या किंवा आजन्म कारावास अनिवार्य. कलम चौदा पंधरा बालकांविरुद्ध अमानुष कृत्ये. आंतरराष्ट्रीय मानवाधिकार आयोगाच्या नियमानुसार कविताताई अभिलालदादा देवरे यांनी सांगितले, ही घटना संयुक्त राष्ट्र मानवाधिकार आयोगाच्या या कलमांचे थेट उल्लंघन आहे. यामुळे त्यामुळे भारत सरकारने हा गुन्हा आंतरराष्ट्रीय पातळीवर अत्यंत गंभीर गुन्हा म्हणून नोंदवावा अशी त्यांनी मागणी केली आहे. कविताताई अभिलालदादा देवरे यांनी चार प्रमुख मागणी: आरोपीस तत्काळ फाशीची शिक्षा देण्यात यावी, केस फास्ट ट्रॅक कोर्टात नेऊन तीस दिवसात निकाल द्यावा, पीडित बा बालिकेच्या कुटुंबात राज्य व केंद्र सरकारकडून तात्काळ मदत, सुरक्षा व मानसिक आधार मिळावा. भारतीय राज्यघटनेने हा आंतरराष्ट्रीय बाल हक्क आयोगाकडे पाठवून जगातील सर्वात कठोर शिक्षेची मागणी करावी. ही लढाई बालकेच्या न्यायासाठी, मानवतेच्या अस्तित्वासाठी, कविताताई अभिलालदादा देवरे यांनी सांगितले. एका निरागस मुलीचे आयुष्य पायमल्ली करणाऱ्या राक्षसी प्रवृत्तीस भारतीय राज्यघटना कधीच माफ देत नाही. आम्ही हा लढा जगातील सर्व कायद्यांच्या आधारावर पूर्ण न्याय मिळेपर्यंत सुरू ठेवू, असे आदर्श मल्हार सेनेचे संस्थापक अध्यक्ष कविताताई अभिलालदादा देवरे यांनी हा मांडला आहे. मी स्वतः अभिलालदादा या मुलीच्या पालकांजवळ आई वडील आणि त्यांचे परिवाराला भेट दिली आणि भेट देऊन त्यांना शब्द दिला की जोपर्यंत या मुलीला न्याय मिळत नाही, आपल्या परिवाराला न्याय मिळत नाही, तोपर्यंत कविताताई व अभिलालदादा देवरे आदर्श मल्हार सेना माघार घेणार नाहीत. कारण हा एका जातीचा नाही, एका धर्माचा नाही, पर एक मानव जातीचा हा प्रश्न आहे, महिलांचा हा प्रश्न आहे. ज्या चिमुकल्या बा बालकाने आतापर्यंत जग बघितलेलं नाही, ती घराबाहेर गावाबाहेर कुठं गेलेली नाही, अशा बालकावर जर अन्याय होत असेल तर याच्यासाठी सर्व धर्म समभाव तरुणांनी सुद्धा पुढाकार घेणं खूप गरजेचं आहे. महिला सुद्धा रस्त्यावर आलेला आहे. आज प्रत्येकाच्या गावागावात, घराघरामध्ये, या भार महाराष्ट्रात नव्हे तर संपूर्ण देशात भीतीमय वातावरण निर्माण झालेलं आहे. कारण माझी मुलगी शिकेल की काय, माझ्या मुलीला शिक्षणासाठी पाठवलं तर तिथं भीती, माझ्या मुलीला घरात ठेवलं तर तिथं भीती, गावात ठेवलं तर तिथं भीती, आई वडिलांनी करायचं तरी काय, परिवाराने करायचं काय, हा भीतीमय वातावरण निर्माण झालेला आहे. आणि या भीतीमय वातावरण निर्माण जर आपल्याला बंद कुठंतरी रोखायचं असेल तर याला एकमेव पर्याय आहे, या नराधमाला फाशी झाण होणं हेच अतिशय महत्त्वाचं आहे. कारण याच्या पलीकडे याच्या नंतर दुसरा एखादा राक्षसी वृत्तीचा कोणी जन्माला येऊ नये असं जर आपल्याला वाटत असेल तर या नराधमाला फाशी झाली पाहिजे आणि या पीडित कुटुंबाला, या साडेतीन वर्षाच्या मुलीला न्याय न भेटला पाहिजे. एवढंच आम्ही आदर्श मल्हार बहुजन सेना ऑल इंडियाच्या माध्यमातून शासनाला विनंती करत आहे. जय हिंद, जय भारत, जय संविधान, जय महाराष्ट्र, जय मल्हार, जय भीम.